Uddhav ठाकरेंवर कारवाई करा, केंद्रीय निवडणूक आयोगानं आदेश दिलेत. 20 मे रोजी म्हणजेच मतदाना दिवशी Uddhav Thackeray यांनी पत्रकार परिषद घेऊन मुंबईत मतदानात दिरंगाई होत असल्याचा आरोप केला होता. मतदान सुरू असतानाच ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतल्याची तक्रार आशिष शेलारांनी केली होती. त्या तक्रारीची आता निवडणूक आयोगानं दखल घेतली आहे. तर आता Uddhav ठाकरेंवर कारवाई करा, केंद्रीय निवडणूक आयोगानं तसे आदेश दिलेत, कारण 20 मे रोजी म्हणजेच मतदाना दिवशी Uddhav Thackeray यांनी पत्रकार परिषद घेतली होती. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, आता Uddhav ठाकरेंवर कारवाई होणार का आणि कशा पद्धतीची कारवाई असेल?
हे काय लावलं तर
बिलकुल कारवाईचे आदेश देण्यात आलेले आहेत, कारण पत्रकार परिषद अशा वेळी घेतली होती जेव्हा मतदान प्रक्रिया सुरू होती आणि म्हणूनच हा जे आचारसंहिता होती त्याचा भंग होता आणि त्या नियमाअंतर्गत कारवाई करावी अशी मागणी आशिष शेलार यांनी केली होती आणि तेच केंद्रीय निवडणूक आयोगाने अशाच पद्धतीचं निर्देश जे आहेत ते राज्य निवडणूक आयोगाला दिलेले आहेत.
आज 20 तारीख आहे आणि आपण अशा वेळेला भेटतोय की महाराष्ट्रातला मतदानाचा शेवटचा टप्पा आता 1-1.5 तासामध्ये थांबेल. संपूर्ण दिवसभर सकाळपासून मी विविध क्षेत्रातून माहिती घेतो आहे. मतदारांमध्ये उत्साह खूप आहे. निवडणूक आयोगाकडनं प्रत्येकाला 10-10, 12-12, 15-15 मेसेज जात आहेत, मतदान करा, मतदान करा, मतदान करा.
कारवाई ही कशी असेल, कोणत्या पद्धतीची असेल हे राज्य निवडणूक आयोग ठरवेल, परंतु आता कारवाईचं स्वरूप जे आहे ते ठरवलं जाईल, कारण आचारसंहितेचं ते उल्लंघन होतं.
त्याप्रमाणे मतदार हे उतरलेले दिसत आहेत, खूप गर्दी दिसते, परंतु निवडणूक आयोग
एखाद्या पक्षप्रमुखानं उल्लंघन करणं किंवा सामान्य व्यक्तीने उल्लंघन करणं हे सुद्धा आता आचारसंहितेमध्ये येतं आणि म्हणूनच Uddhav Thackeray हे एका पक्षाचे प्रमुख आहेत, त्यावर राज्य निवडणूक आयोग आता नेमकी कोणती कारवाई करते ते पाहावं लागणार आहे.
हा पक्षपातीपणा करतोय असं स्पष्ट.
रामराजे, खरं तर अशा पद्धतीनं पत्रकार परिषद घेणं अयोग्य होतं का? आता कारवाईचं स्वरूप कशा पद्धतीनं असेल, कधीपर्यंत माहिती मिळेल?
बिलकुल, खरं तर निर्देश देण्यात आलेले आहेत राज्य निवडणूक आयोगाला. राज्य निवडणूक आयोग आता निवडणूक संपलेली आहे, त्यामुळं कदाचित निकालाच्या नंतर सुद्धा ही कारवाई करू शकतं. हा राज्य निवडणूक आयोगाला अधिकार आहे. ते कारवाईचं स्वरूप कसं असेल, कोणत्या प्रकारचं असेल हे सुद्धा पाहावं लागणार आहे, कारण पत्रकार परिषद घेऊन आचारसंहितेचा जो भंग झालेला आहे त्या संदर्भातच्या नियमावली जी आहे ती तपासून पाहणार आहे राज्य निवडणूक आयोग आणि त्यानुसार कारवाई करेल.
निवडणूक आयोगानं काही अधिकची माहिती दिली आहे का या संदर्भात?
निवडणूक आयोगाकडून अद्याप माहिती मिळाली नाहीये, परंतु जे पत्र आहे ते पत्र आपल्याकडे मिळालेलं आहे की केंद्रीय निवडणूक आयोगाने ते निर्देश दिलेले आहेत, अधिकार दिले आहेत. कारण राज्यामध्ये जर निवडणूक झाली तर ते राज्य निवडणूक आयोगाकडे अधिकार असतात त्या संदर्भातच्या कारवाई करण्याचे आणि त्याचबरोबर प्रादेशिक पार्टी आहे, त्याच्यामुळेच हे अधिकार जे आहेत ते राज्याकडे देण्यात आलेले आहेत.
नक्कीच रामराजे, खरं तर आपण प्रेक्षकांना पुन्हा एकदा बातमी सांगूयात. Uddhav ठाकरेंवर आता निवडणूक आयोग कारवाई करणार आहे, कारण त्यांनी मतदानाच्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन आचारसंहितेचं उल्लंघन केलं अशी तक्रार आशिष शेलारांनी केली होती आणि आशिष शेलारांच्या तक्रारीची निवडणूक आयोगानं दखल घेतली. त्यामुळे आता Uddhav ठाकरेंवर कशा पद्धतीची कारवाई होते, कारवाईचं स्वरूप नेमकं काय असेल हे पाहणं महत्त्वाचं आहे.
पुन्हा एकदा जाऊयात आपण आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, खरं तर पत्रकार परिषद घेत त्याचवेळी खरं तर उद्धव ठाकरेंनी म्हटलं होतं की माझ्यावर या सगळ्या संदर्भात कारवाई होऊ शकते. उद्धव ठाकरेंकडून आता काही प्रतिक्रिया समोर येते का?
बिलकुल, खरं तर अद्यापही Uddhav Thackeray यांच्या गटाकडून किंवा त्यांच्या उमेदवारांकडून किंवा कोणत्याही प्रवक्त्याकडून, नेत्यांकडून अद्याप प्रतिक्रिया आलेली नाहीये. कारण हे निर्देश जे आहे ते आत्ताच नुकतेच दिलेले आहेत, ते पत्र जे आहे ते हाती लागलेलं आहे राज्य निवडणूक आयोगाकडे. मुद्दा हा आहे की जर आचारसंहितेचं जर उल्लंघन केलं असेल आणि ते पण उल्लंघन कशा प्रकारचं आहे हे पाहिलं जाणार आहे. फक्त पत्रकार परिषद घेणं हे उल्लंघन आहे का पत्रकार परिषदेमध्ये आणखीन काही महत्वाचे स्टेटमेंट आहेत की जे निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये आहेत किंवा काही आचारसंहितेचा भंग करणारे आहेत, हे संपूर्ण ठरवलं जाणार आहे. त्यानुसार शिक्षण जे आहेत, जे काही लोकप्रतिनिधी कायदा जो असतो त्या आणि निवडणूक आयोगाचा जो कायदा आहे तर ते जे शिक्षण आहे ते शिक्षण लावले जातील आणि त्यानुसार मग कोणती कारवाई करायची हे ठरवलं जाऊ शकतं.
नक्कीच रामराजे, थोडंसं थांबवते. त्या दिवशीच्या पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरेंनी नेमकं काय म्हटलं होतं ते आपण ऐकूयात.
निवडणूक आयोगाचे जे तथाकथित प्रतिनिधी मतदान केंद्रात बसलेत त्यांच्याकडनं खूप दिरंगाई केली जाते. विशिष्ट वस्त्या तिथे नावं दोनदा तीनदा चारदा तपासली जात आहेत. मोदी सरकार त्यांच्या पराभवाच्या भीतीने निवडणूक आयोगाचा वापर मी मुद्दामून सांगतो की घरगड्यासारखा करतोय, पक्षपातीपणा करतो आहे. दप्तर दिरंगाई ज्याला म्हणतात तशी दिरंगाई ही मतं नोंदवताना केली जाते.
या सगळ्यावर प्रतिक्रिया घेऊयात. सचिन अहिर सध्या आपल्यासोबत जोडले गेलेत. अहिरजी, आता उद्धव ठाकरेंवर निवडणूक आयोग कारवाई करणार आहे, काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
नाही, निवडणूक आयोगाने जर सो मोटिव्ह जर काय विचारलं असतं तर त्याला उत्तर देता आला असता, परंतु इतरांच्या तक्रारीवरती निवडणूक आयोग याची दखल घेतोय हे एक दुर्दैवी आणि आश्चर्य आहे. मला असं वाटते की या देशातला आपल्याला जो मिळालेला जो स्वातंत्र्य आहे त्यामुळे आपण आपली जी मतं आहे आपण हे विचारू शकतो आणि त्यातल्या ज्या काही खुलासा आहेत ते पत्रकार परिषदमध्ये असेल किंवा मुद्देनिहाय असेल, आपण जर विचारलं तर त्याला काय अयोग्य गोष्ट आपण म्हणण्यात काय अर्थ नाही. अद्याप काय आम्हाला अशी कुठची काही नोटीस किंवा काही पत्र आलेलं नाही. योग्य रीतीने काय असेल त्याला कायदेशीर उत्तर आम्ही देऊ.
अहिरजी, खरं तर निवडणुकीच्या या सगळ्या धामधुमीत अशी कारवाई होते, काय वाटतंय तुम्हाला नेमकं?
आता कसं आहे की हे तुम्ही बघतायत की बा असं एवढ्या तक्रारी विरोधी पक्षांनी दिल्यानंतर, एवढ्या गोष्टी आम्ही वारंवार आपल्या चॅनलच्या माध्यमातून सी ॲपमध्ये टाकल्यानंतर पण त्याची साधी दखल दिली जात नाही आणि कोणाच्या तरी सांगण्यावरून ही आता अशी कारवाई पुढे येताना आपल्याला पाहायला मिळाली. त्यातूनच ही गोष्ट स्पष्ट होते की बा कशा प्रकारे हे सर्व यंत्रणा हलतायत. पण अजूनही आमचा लोकशाहीवर विश्वास आहे आणि म्हणून काही आलं तर लेखी स्वरूपात काय असेल त्याला आम्ही त्याची दखल घेऊ. पण कुठच्या तरी कोणातरी सांगण्यावरून किंवा बोलण्यावरून किंवा त्याच्यावरती विश्वास ठेवण्यापेक्षा अधिकृत रीतीने जोपर्यंत काय येत नाही त्याबद्दल बोलणं उचित होणार.
अहिरजी, आता तुमच्यावर कारवाई होणार आहे, उद्धव ठाकरेंवर कारवाई होणार आहे, तुम्ही पुढचं पाऊल नेमकं काय उचलाल आता?
नाही, कारवाई असं कोणी काही लोकशाहीमध्ये कोणी असंही नाही, कायदा आहे अजून, जसं मी उल्लेख केल्याप्रमाणे लेखी स्वरूपात आल्यानंतर याच्यात आम्ही आमची कायदेशीर बाजू स्पष्टपणे मांडू.
अहिरजी, खरं तर ज्या दिवशी मतदान झालं त्याच दिवशी म्हणणं की निवडणूक आयोग घरगड्यासारखं काम करतं हे कितपत योग्य होतं?
आपापलं मत कसं प्रदर्शन करायचं किंवा काय करायचं तो प्रत्येक एक व्यक्तीचा स्वातंत्र्य आहे. त्याला त्याच्याबद्दल जर काही वाटलं असेल तर त्यांनी जर आम्हाला विचारलं तर त्याचा खुलासा आम्ही करू.
अहिरजी, पुढचं तुमचं पाऊल आता नेमकं काय असेल, कशा पद्धतीने आता तुम्ही या सगळ्याकडे पाहणार आहात?
माने की आम्हाला कायदेशीर जोपर्यंत येत नाही किंवा आल्यानंतर त्याची कायदेशीर रीतीने आम्ही त्याचा उत्तर देऊ.
अहिरजी, खरं तर त्या दिवशी संथ गतीने मतदान झालं अशा अनेक तक्रारी आल्या होत्या आणि तेच त्यांनी पत्रकार परिषदेमधून सुद्धा मांडलं होतं आणि आता तुमच्यावर कारवाई होतीये.
असं आहे, ही जी भूमिका आम्ही मांडली होती पियुष गोयलांनी पण मांडली होती. त्यांनी तर तक्रार केली, काहीच व्यवस्था नव्हती. स्वतः आशिष शेलार असतील, देवेंद्र फडणवीसजी असतील, या सर्वांनी त्याची तक्रार केली होती आणि मुंबईतल्या सर्वच उमेदवारांनी सर्व पक्षीय हे बोलण्याचं काम केलं होतं. आणि हे धीम्य गतीने चाललेलं हे मी नाही, तुम्ही सर्वांनीच पाहिलेलं आहे. हे 9 वाजता जे निवडणुकीच्या लाईनवरती उभे होते त्यांना 11:30 वाजता मतदान करण्याचा अधिकार मिळाला. काही व्यवस्था नव्हत्या, काय नव्हत्या. त्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आहेत आणि ते आम्ही परखडपणे मांडले. आमची मांडण्याची पद्धत वेगळी आहे, त्यांची मांडण्याची पद्धत वेगळी आहे. निवडणूक आयोगाला जर आमच्या काही पद्धतीच्या बद्दल काही आक्षेप असेल तर त्याला योग्य रीतीने ज्यावेळी ते आम्हाला विचारतील त्यावेळी आम्ही त्यांना उत्तर देऊ.
अहिरजी, म्हणजे निवडणूक आयोगानं खरोखरच पक्षपातीपणा केलाय असं म्हणायचंय का?
आता जी पत्रकार परिषद झाली तुम्ही पाहिलेली असेल, सर्व असेल, त्याचा काय आज विश्लेषण आपण उद्या मतदानाचा, माफ करा, उद्या निकालाचा दिवस आहे, त्याचं विश्लेषण करण्यासाठी मला वाटत नाही की ही आजची वेळ आहे. ज्यावेळी त्याचा पत्र आम्हाला आला त्यावेळी ज्या काही विश्लेषण करायचं असेल तर आम्ही योग्य रीतीने कायदेशीर त्याला उत्तर देऊन आम्ही करू.
नक्कीच अहिरजी, धन्यवाद या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. तर आता उद्धव ठाकरेंवर निवडणूक आयोग कारवाई करणार आहे, कारण त्यांनी आचारसंहितेचं उल्लंघन केलं होतं अशी तक्रार आशिष शेलार यांनी केली होती. कारण ज्या दिवशी निवडणूक पार पडत होती, मतदान होत होतं, त्याच दिवशी संध्याकाळी Uddhav Thackeray यांनी पत्रकार परिषद घेतली होती आणि निवडणूक आयोग घरगड्यासारखं काम करते असं त्यांनी म्हटलं होतं. आणि या सगळ्या संदर्भात आता निवडणूक आयोग कारवाई करणार आहे. कारवाईचं स्वरूप नेमकं काय असेल, कशा पद्धतीने कारवाई होईल, हे सगळं पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. उद्धव ठाकरेंवर आता केंद्रीय निवडणूक आयोग कारवाई करणार आहे.
आपण पुन्हा एकदा ऐकूयात Uddhav Thackeray त्या दिवशी काय म्हणाले होते.
निवडणूक आयोगाचे जे तथाकथित प्रतिनिधी मतदान केंद्रात बसलेत त्यांच्याकडनं खूप दिरंगाई केली जाते. विशिष्ट वस्त्या तिथे नावं दोनदा तीनदा चारदा तपासली जात आहेत. मोदी सरकार त्यांच्या पराभवाच्या भीतीने निवडणूक आयोगाचा वापर मी मुद्दामून सांगतो की घरगड्यासारखा करतोय, पक्षपातीपणा करतो आहे. दप्तर दिरंगाई ज्याला म्हणतात तशी दिरंगाई ही मतं नोंदवताना केली जाते.
तर ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुषमाताई, या सगळ्या प्रकरणाकडे आता कशा पद्धतीने पाहता?
हे बघा, जी काही कारवाई होईल त्या कारवाईला सामोरे जायला आम्ही तयार आहोत ना. काय उद्धव साहेबांनी जी पत्रकार परिषद घेतली ती मतदारांचे होणारे हाल, त्यांची होणारी अडवणूक या संबंधाने घेतली. पण या सगळ्यांवर कारवाई करत असताना त्यांनी कुठेही म्हटलं नाही की आम्हाला मतदान करा किंवा आमचं चिन्ह हे आहे, असं काही कुठेही सांगितलं नाही. पण तरी सुद्धा या सगळ्या संबंधाने जर उद्धव साहेबांवर कारवाई होत असेल तर अशी कारवाई भाजपच्या लोकांवर कधी होणार आहे बरं? माझी आशिष शेलारांना विनंती आहे, शेलार साहेब तुमची जरा जास्त ओळख दिसते निवडणूक आयोगात, जरा आमची पण शिफारस करा की. म्हणजे बीडमध्ये जे बूथ कॅप्चरिंग झालं, पैसे वाटप झाले, इकडे मीनाक्षी शिंदे नावाच्या बाईने ठाण्यात पैसे वाटले, त्याचे व्हिडिओ आम्ही दाखवले, त्याच्यावर काहीच तक्रार होत नाही, त्याच्यावर दखलच घेतली जात नाही. म्हणजे फक्त आणि फक्त Uddhav Thackeray आणि उद्धव ठाकरेंचे जे समर्थक आहेत त्यांच्यावरच तक्रारी करणार काय? आणि वरून सांगायचं कायदा सगळ्यांसाठी समान आहे. कुठला कायदा समान आहे ताई? आतापर्यंतची प्रत्येक केस मी दाखवते की ज्या केसमध्ये सगळ्या स्वायत्त यंत्रणा काय बायस पद्धतीने वागल्या. उदाहरणार्थ रश्मी बर्वे यांचं कास्ट सर्टिफिकेट एका दिवसात रदबातल ठरवलं जातं, तिथे नवनीत राणांचं कास्ट सर्टिफिकेट तिला अख्खी टर्म उपभोगू दिली जाते. काय पद्धत आहे ही? किरीट सोमय्या जेव्हा ईडीचे आरोप करतो तेव्हा तात्काळ तक्रार दाखल होते आणि आम्ही आरोप करतो तेव्हा तक्रार होत नाही. वरून म्हणता कायदा सगळ्यांसाठी समान आहे का? कसं बरं हे? असो, जी काही होईल कारवाई त्याला आम्ही सामोरे जायला तयार आहोत.
सुषमाताई, पण त्याच दिवशी पत्रकार परिषद नेमकी का घेतली? हे आचारसंहितेचं उल्लंघन आहे अशी तक्रार दाखल करण्यात आली होती.
<laughs> हे साधी गोष्ट आहे की विशिष्ट एरियांमध्ये वोटिंग प्रक्रिया जी होती, प्रोसेस होती, ती स्लो चालू होती. रमाबाई नगर घाटकोपर असेल किंवा मुंब्रा कळवाचा भाग असेल, इथे ज्या पद्धतीने मतदान प्रक्रिया स्लो चालली होती, माझे स्वतःचे सख्खे मामा जे बांद्र्यामध्ये 30 वर्षापासून कलानगर एरियामध्ये मतदान करतात, त्यांच्या मुलाचं आणि मुलीचं मतदानाचं यादीत नाव होतं आणि नेमकं नवरा बायकोचं नाव गायब होतं.
अशा कितीतरी गोष्टी होत्या. अशा वेळेला मतदान करण्यापासून लोक वंचित राहू नयेत यासाठी जर निवडणूक आयोग तातडीने दखल घेणार नसेल तर पत्रकार परिषद एका जाणकार माणसाने घेतली तर बिघडलं कुठे? त्यांनी जर म्हटलं असतं की मशालीला मतदान करा किंवा आम्हालाच मतदान करा किंवा पक्षाच्या संबंधाने कुठलंही, तर त्यांच्यावर नक्की कारवाई. पण असो, हा सगळा युक्तिवाद आम्ही आयोगाच्या संबंधाने न्यायालयीन प्रक्रियेमध्ये मांडू.
नक्की सुषमाताई, त्यामुळे आता तुम्ही न्यायालयीन सगळी प्रक्रिया करणार आहात, त्यामध्ये काय निर्णय येतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद तुमच्या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. तर भाजप नेते प्रवीण दरेकर सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. दरेकरजी, हा पक्षपातीपणा आहे असं सगळे आता ठाकरे गटाचे नेते म्हणतायत.
नाही, ठाकरे गटाचे नेते हा पक्षपातीपणा नाही असं कसं काय बोलू शकतात? त्यांचा एकही दिवस एकही क्षण भारतीय जनता पार्टीला किंवा मोदी साहेबांच्या सरकारवर टीका करण्याशिवाय जात नाही. त्याच्यामुळे नॅचरली त्यांच्याकडून अशाच प्रकारची अपेक्षा आहे. आपण बघाल याच्यामध्ये काय निवडणूक आयोग चुकलं, काय एवढा आक्रस्ताळेपणा करतायत, का आरडाओरडा करतायत? निवडणुकीच्या आयोगानं निवडणुकीने काही आचारसंहिता घालून दिली, कोड ऑफ कंडक्ट असतो आणि त्याचं पालन करणं हे आमच्या सगळ्या पक्षांना, सगळ्या नेत्यांची जबाबदारी असते. मग Uddhav Thackeray साहेब काय कायद्यापेक्षा मोठे आहेत का, की नाही त्यांना निवडणुकीच्या दिवशी मतदानाला प्रभावित करेल किंवा आचारसंहितेचा भंग होईल अशा प्रकारचं ते बोलू शकतात? असं काय स्पेशल केस नाही आहे ना. आणि त्याच्यामुळे कायद्यासमोर मोठा छोटा काही नसतो. कायद्याकडे तक्रार गेल्यानंतर आयोगाकडे आयोग त्याची चौकशी करत असतो आणि जर त्या तक्रारीत तथ्य वाटलं, सत्य वाटलं तर त्या अनुषंगाने त्या ठिकाणी कारवाई होत असते. आणि मला वाटतं त्याच पद्धतीनं Uddhav ठाकरेंवर कारवाई त्या ठिकाणी निवडणूक आयोगाने सुचवली असू शकते.
धन्यवाद जी दरेकरजी, तुम्ही आमच्याशी संवाद साधल्याबद्दल धन्यवाद.